Maharashtra tennis cricket association व नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने तिसरी ज्युनियर टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धा सय्यद पिंजारी क्रिकेट संकुल येथे उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेसाठी राज्यातून 20 मुलांचे संघ तर 7 मुलींच्या संघांनी सहभाग नोंदवला होता. रत्नागिरी विरुद्ध सातारा यांच्यात झालेल्या अंतिम सामन्यात उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि फलंदाजीच्या जोरावर रत्नागिरी संघाने विजयश्री मिळवला, तर सातारा संघाला विजेतेपदावर समाधान मानावे लागले. तसेच नाशिकचे तिसरा क्रमांक मिळाला. त्याचबरोबर मुलींच्या सामन्यात धाराशिव संघाने पहिला, नंदुरबार दुसरा तर नाशिक संघाला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. या स्पर्धेचे उद्घाटन maharashtra टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सचिव Meenakshi Giri, maharashtra woman director Dhanashree Giri, Nashik जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सचिव विलास गायकवाड, महेश मिश्रा, विलास गिरी, परभणी जिल्हा सचिव मुजीब शेख, सांगली जिल्हा सचिव विजय बिराजदार, कोल्हापूरचे जिल्हा सचिव राजेंद्र सर यांच्या उपस्थितीत हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
नमस्कार, मी Meenakshi Giri, tennis cricket association maharashtra सचिव व टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया सचिव. आज 17 डिसेंबर ते 20 डिसेंबर नाशिक येथे सय्यद पिंपरी क्रीडा संकुलला अंडर 19च्या टेनिस क्रिकेट असोसिएशन राज्यस्तरीय सामने पार पडले. तिथे 20 मुलांच्या टीम सहभागी झालेल्या होत्या. त्यामधून आज फायनल सातारा वर्सेस रत्नागिरी हे सामने झालेले. त्यामध्ये रत्नागिरी ही विन झालेली आहे आणि सातारा सेकंड प्लेस आलेली आहे. रत्नागिरी टीमचं खूप खूप अभिनंदन आणि तुमचं पण अभिनंदन की तुम्ही इथं फायनलपर्यंत पोहोचले.
My name is Nishant Gule, I am from Satara. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन होतं, म्हणजे सर्वच प्रकारचं राहण्याची सोय असू द्यात, येण्या जाण्याचं असू द्यात, सर्व काही उत्तम प्रकारे केलं.
Check hello check check hello hello check.
मग इथे आल्यावरती ग्राउंडचं सर्व नियोजन, मग आपला ऑफिशियल स्टाफ असेल, मॅम असतील, सर्व काही उत्कृष्ट होतं. सगळं नियोजन उत्कृष्टरित्या पार पडलं आणि खरंच आम्हाला आभार मानायचे की आम्हाला एक चान्स भेटतो आम्हाला काय दाखवण्यासाठी. नाहीतर बऱ्यापैकी लेदरच्या मॅचेस होत्यात, डिस्ट्रिक्टच्या होत्यात, स्टेटच्या होत्यात, नॅशनलच्या होत्यात, पण एक टेनिस क्रिकेटला सुद्धा मॅमने एक चांगलं वळण दिलं आहे. त्याबद्दल त्यांचेही आभार, विजेत्या संघाचेही आभार. धन्यवाद.
सगळ्यात पहिलं तर इथलं नियोजन तर खूप चांगलं होतं आणि राहण्या जाण्याची सोय तर खूप चांगली सरांनी केली आहे. त्यामुळे आम्ही आभार मानतो मॅडमचे की मॅडमनी आम्हाला एक प्लॅटफॉर्म दिलं की टेनिस क्रिकेटमध्ये आम्हाला खेळायला प्लॅटफॉर्म दिलं, हेच सांगतो. Thank you.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनी घेतलेला आढावा.